श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळा व भव्य कीर्तन महोत्सव सुरू असताना आपल्या जिल्ह्याचे जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या सोहळ्यास सदिच्छा भेट दिली. तसेच सावता महाराज मंदिर गेट रस्त्याचे रिबीन कापून उद्घाटन केले व सावता महाराज माळी पंच मंडळी यांनी नामदार साहेबांचा सत्कार केला. यावेळी सर्व सावता महाराज पंच मंडळी व इतर ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते.
भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये. भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये.
भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये.
कैसे नी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत शिणसी वाया.
उगार आहे निवांत शिणसी वाया, उगार आहे निवांत शिणसी वाया.
सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कोण्या गुणे.
हरिसी न भजसी कोण्या गुणे.
R Shirdi news, Rahata.